मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी 1.5 महिन्यापूर्वी संपली. या निवडणुकीचं कवित्व मात्र अजूनसुद्धा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचे मुद्दे दुर्दैवानं समाजहिताचे नव्हते, तर समाजाला बाधक असे होते. आणि त्याच्याहून दुर्दैव म्हणजे आपण सर्व मतदारांनी ते ॲक्सेप्टसुद्धा केले. लोकशाहीचं कसं झालं आहे माहिती आहे का? लोकशाही ही खरी लोकांची आणि लोकांनी चालवलेली लोकांसाठीची घटना आहे. पण आपल्या लोकशाहीचे सध्याची परिस्थिती पाहिली तर जसे एक एक दिन आपण साजरे करतो, मदर्स डे, फादर्स डे असे दिन जे साजरे करतो, तसा हा मतदार डे झाला आहे. आपला फक्त निवडणुकीच्या एक दिवशी आपल्याला मान सन्मान मिळतो. उरलेले 5 वर्षे आपण अडगळीत पडलेलो असतो. आपल्याला कोणीही विचारित नाही आणि आपण आपलं अस्तित्व दाखवून देत नाही, हे महत्त्वाचं. तर मित्रांनो, आपण फार विषयांतर न करता आजच्या व्हिडिओचा विषय पाहू. व्हिडिओचा विषय असा आहे की निवडणूक प्रचारामध्ये ह्यावेळी असा एक मुद्दा चर्चेला गेला की भाजप सरकार 400 पारच्या ज्या घोषणा देत आहे, 400 पार करण्याचा जो त्यांनी चंग बांधलेला आहे, त्याच्यामागे त्यांचा कुटील डाव आहे आणि त्यांना संविधान बदलायचं आहे. मित्रांनो, हा धागा पकडून हा व्हिडिओ बनवत आहे. संविधान बदलायचं आहे म्हणजे नेमकं काय? संविधान आजपर्यंत बदललं गेलं नाही का? तर संविधानामध्ये अनेक वेळा दुरुस्त्या केल्या गेल्या, म्हणजेच थोडक्यात तो बदलण्याचा प्रयत्न झाला आणि काही ठिकाणी ते योग्यसुद्धा बदल केले गेले. असं नाही की संविधानात छेडछाड केली गेली असं वगैरे म्हणण्यापेक्षा ते संविधानात योग्य होते, ते बदल केले गेले. मग आज विरोधकांनी हे राळ उठवण्याचं कारण काय? तर देशात आरक्षणाचा प्रश्न, देशातल्या काही राज्यांमध्ये आरक्षणाचा प्रश्न पेटून उठलेला आहे. तर संविधान बदलून आरक्षण बदलण्याचा, आरक्षण रद्द करण्याचा घाट घातला जातो असं एक प्रत्येक मतदारांमध्ये बिंबवलं गेलं. संविधान बदलण्याचा जो प्रयत्न आहे तो किती अमानुषपणे भाजप सरकार करू पाहत आहे हे लोकांमध्ये बिंबवण्याचा एक प्रयत्न झाला. आणि दुर्दैवानं म्हणायला लागेल ते मतदारांमध्ये बिंबवण्यात विरोधी पक्ष यशस्वीसुद्धा झाले. आता हे दुर्दैवानं म्हणण्याचं मी का म्हटलं तर ते तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल. तर मित्रांनो, संविधान आजपर्यंत ज्या ज्यावेळी बदललं गेलं ते जास्त कोणाच्या कोणत्या सरकारच्या काळात बदललं गेलं आणि ते बदललं गेलं म्हणजे नेमकं काय केलं गेलं हे या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर या व्हिडिओच्या मुख्य विषयाला सुरुवात करण्यापूर्वी संविधानाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊया की संविधान सभेनं 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस या दीर्घ कालावधीत हे संविधान लिहून पूर्ण केलं. आपलं संविधान हे हिंदी आणि इंग्रजी भाषेत हातानं लिहिलं गेलेलं संविधान आहे. यानंतर बिहारी नारायण राजयादा यांना कॅलिग्राफीची कला अवगत असल्याने ते पुन्हा कॅलिग्राफीत लिहिण्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली होती आणि त्यांनी ती पूर्ण केली. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित संविधान आहे. 29 ऑगस्ट 1947पासून मसुदा समितीनं आपल्या कामकाजाला सुरुवात केली. Jawaharlal Nehru, Alladi Krishnaswami Iyer, N Gopalaswami Ayyangar, doctor Babasaheb Ambedkar, K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, B. L. Mitter, D. P. Khaitan अशा दिग्गज नेत्यांच्या मसुदा समितीनं भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला. 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समिती गठीत करण्यात आली. सच्चिदानंद सिन्हा या समितीचे हंगामी अध्यक्ष होते. पुढे 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या समितीचे अध्यक्ष झाले. भारताची फाळणी झाल्यानंतर संविधान समितीच्या सदस्यांची संख्या 292 झाली. या समितीच्या एकूण 11 बैठका झाल्या. त्या 165 दिवस चालल्या. समितीच्या 19 उपसमित्या जलद कामकाज करण्याच्या दृष्टीनं कार्यरत होत्या. यात मसुदा समितीसुद्धा होती. या महत्त्वाच्या समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या मसुदा समितीच्या 44 सभा झाल्या. भारतीय संविधान हे हस्तलिखित असावं अशी पंडित जवाहरलाल नेहरू यांची इच्छा होती. त्यामुळे बिहारी नारायण राजयादा कॅलिग्राफीची कला अवगत असल्यानं याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. संविधान लिहिण्यासाठी 254 दौत आणि 303 पेन वापरण्यात आले. हे लिहिण्यासाठी 6 महिने लागले. आचार्य नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिनिकेतनमधील कलाकारांनी भारतीय संविधानातील संपूर्ण हस्तकला पूर्ण केली होती. प्रास्ताविकेच्या व संविधानाच्या इतर पानावरील नक्षीकाम व सजावट जबलपूरचे व्यवहार राममोहन सिन्हा यांनी बनवलेले आहे. तर मित्रांनो, ही संविधानाविषयीची तुम्हाला महत्त्वाची मी माहिती सांगितली. आता महत्त्वाचा विषय उरतो की संविधान बदलण्याचा आजपर्यंत जो प्रयत्न झाला तो कोणत्या सरकारच्या काळात जास्त झाला. आणि संविधान, मी मगाशीच म्हटलं, संविधानामध्ये त्या त्यावेळी अपरिहार्य असणारे बदल हे करावे लागतात, त्याच्यात काहीच विशेष नाही. पण जे जे अमानुष गोष्टी संविधानामध्ये टाकण्याचा प्रयत्न कुणी केला आणि नरेंद्र मोदी यांची तिसरी टर्म आता सुरू झालेली आहे, त्यामुळे त्यांना 10 वर्ष आता कंप्लीट झालेले आहेत त्यांच्या सरकारला. या 10 वर्षाच्या काळात नरेंद्र मोदी सरकारने किती वेळा संविधानामध्ये बदल केले, घटनेमध्ये बदल केले आणि ते कोणते केले हेही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकसभा निवडणुकीचं सूप नुकतंच वाजलं, पण तरीसुद्धा कवित्व अजूनही शिल्लक आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने विकासाचा मुद्दा तर लांबच राहिला. जातपातीचे राजकारण, आरक्षण, संविधान बदल अशा विविध मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली गेली. हा आगामी लोकशाहीसाठी सर्वात मोठा धोका आहे, कारण असंच जर चालू राहिलं तर अल्पसंख्याक जातीचे प्रतिनिधी कधीच संसद किंवा विधानसभा पाहू शकणार नाहीत. जनतेला विकास हवा आहे, मात्र तरीसुद्धा ज्या जनतेची लोकशाही मानली जाते त्या जनतेलाच राजकीय पक्षाने त्यांच्या हातातील कसे खेळणे करून ठेवले आहे हे या निवडणुकीत दिसून आलं. मित्रांनो, या निवडणुकीत प्रामुख्याने चर्चेला आलेला मुद्दा म्हणजे संविधानातील बदल करण्याचा भाजपचा असलेला मनसुबा आणि दुसरं म्हणजे नरेंद्र मोदी हे हुकुमशाह असल्याचे देशभरात निर्माण केला गेलेलं वातावरण. पण मित्रांनो, संविधान बदल हा विषय आजच चर्चेला का आणला आहे? आजपर्यंत विरोधी पक्षांची ज्यावेळी सरकारे अस्तित्वात होती त्यांनी संविधान बदल केला नाही का? याचा विचार आज करण्याची वेळ आली आहे आणि तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. या व्हिडिओची जी ही आहे ऑथोराईजपणा, म्हणजे व्हिडिओत जे मी काय तुम्हाला संदर्भ दिले ते तुम्ही कुठंही चेक करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला याचीच माहिती मी देणार आहे आणि तीही अगदी सविस्तरपणे. घटना अस्तित्वात आल्यापासून आजपर्यंत 128 घटना दुरुस्त्या झाल्या. म्हणजेच आजच्याच भाषेत सांगायचं झालं तर संविधानात आजपर्यंत 128 वेळा बदल केले गेले. गेल्या 10 वर्षात म्हणजेच मोदी सरकार अस्तित्वात आल्यापासून आजपर्यंत केवळ 8 बदल करण्यात आले आहेत. उर्वरित काळात म्हणजे विरोधी पक्षांची सरकारे असताना 120 बदल केले गेले आहेत. आता सांगा की संविधान कोणी जास्त वेळा बदललं आहे? संविधानात मोदी सरकारनं नेमके काय बदल केले, जे 8 बदल मी तुम्हाला सांगितले ते काय केले ते आता पाहू. मोदी सरकारने सरकार स्थापन केल्यानंतर पहिली घटना दुरुस्ती केली ती 2015 साली. ती होती राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग अधिनियमातली.
त्यानंतरचा बदल होता तो भारत बांगलादेशमधील भूसीमा करारासाठीचा. त्यानंतर वस्तू आणि सेवा कर अधिनियमात घटनादुरुस्ती केली गेली. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा दिला गेला. शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्यांना 10% आरक्षण लागू करण्यात आलं. लोकसभा विधानसभेत SC आणि ST प्रवर्गासाठी 10% आरक्षण दिलं गेलं. त्यानंतर सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला ओळख मिळवून देण्यासाठी घटनादुरुस्ती करण्यात आली. आणि शेवटची घटनादुरुस्ती जी 2023 साली झाली ती होती महिलांना विधानसभा आणि संसदेमध्ये 33% आरक्षण मिळवून देण्यासाठीची. आता ह्या घटना दुरुस्त्या ज्या आहेत त्या मोदी सरकारनं केला. याच्यातली जर वस्तू आणि सेवा कराचा विषय सोडला तर जनतेच्या विरोधात किंवा जनतेला आपलं वाईट वाटेल असा कुठली घटना दुरुस्ती केली हे तुम्ही सांगा. या सर्व घटना दुरुस्त्या पाहिल्या तर मोदींची हुकुमशाही वृत्ती कुठे दिसून आली का ते पहा. संविधानात बदल कधी होऊ शकतात तर लोकसभा आणि राज्यसभेत 2/3 बहुमत आणि देशातील अर्ध्या राज्यांची मंजुरी असली तर घटनेत बदल करता येतात. त्यानंतर हे विधेयक राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवले जाते. राष्ट्रपती हे विधेयक पुनर्विचारासाठी परत पाठवू शकत नसल्यानं हे विधेयक राष्ट्रपतीकडून मंजूर होण्याची केवळ औपचारिकता असते. आता हो, या पुढचा व्हिडिओ मात्र काळजीपूर्वक ऐका. संविधानात सर्वात जास्त बदल कधी केले गेले ते पाहू. सर्वाधिक बदल हे इंदिरा गांधी पंतप्रधान असताना केले गेले. खूप विनोदाची गोष्ट म्हणजे इंदिरा गांधींचा नातूच आज संविधान बचावचा नारा करतो आहे. हे प्रकरण एवढ्यातच थांबत नाही मित्रांनो. हे बदल केले ते कोणते होते आता ते पहा, ते जास्त महत्त्वाचे आहे. 1971च्या लोकसभा निवडणुकीत रायबरेली मतदारसंघातून इंदिरा गांधी यांनी राजनारायण यांचा 1 लाख मतांनी पराभव करून निवडणूक जिंकली होती. त्यावर राजनारायण यांनी ऑब्जेक्शन घेत अलाहाबाद न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि या निवडणुकीत घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. 12 जून 1975 रोजी यावर अलाहाबाद उच्च न्यायालयाने निकाल देताना इंदिरा गांधी यांची रायबरेलीतील निवडणूक अवैध ठरवली होती. यासाठी इंदिरा गांधींना 6 वर्षे निवडणूक लढवण्यास बंदी घालण्यात आली होती. अर्थात या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने नंतर स्थगिती दिली. मात्र विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला आणि इंदिरा गांधी यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली.
विशेष म्हणजे काँग्रेसमधील एक गटसुद्धा इंदिरा गांधी यांचा राजीनामा मागत होता. दुसरीकडे जयप्रकाश यांच्या नेतृत्वात मोठे आंदोलन देशभरात उभे राहिले होते. लोक दिल्लीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर उतरले होते. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा देशात एवढ्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं राहिलं होतं. अखेरीस इंदिरा गांधींना पंतप्रधानपद सोडायचं नव्हतं आणि विरोधी पक्ष आणि देशातील जनता ही पेटून उठली होती. मग अशावेळी काय करावं म्हणून इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केली. राष्ट्रपतींनी 25 जून 1975 रोजी रात्री 11:45 संविधानाच्या अनुच्छेद 352 अंतर्गत आणीबाणीच्या प्रस्तावावर स्वाक्षरी केली. या काळातील संविधानात केलेला सर्वात पहिला बदल होता तो 22 जुलै 1975चा. या दुरुस्तीनुसार सरकारने आणीबाणी घोषित केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने समीक्षा करण्याचा अधिकार काढून घेण्यात आला. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली होती ती घटना अशी होती, त्याच्यात हे कलम असं होतं की सरकारने जर आणीबाणी घोषित केली स्वतःच्या मर्जीनं तर सर्वोच्च न्यायालयाला तो अधिकार दिला होता की ते आणीबाणीची समीक्षा करावी आणि त्याच्यात हस्तक्षेप करावा. तो निर्णय इंदिरा गांधींनी जो अधिकार सर्वोच्च न्यायालयाला दिला गेला होता तो काढून घेतला. ही होती 38वी घटना दुरुस्ती. इंदिरा गांधी यांना पंतप्रधानपदी कायम राहता यावे यासाठी घटना दुरुस्ती करण्यात आली, ती होती 39वी घटना दुरुस्ती. पंतप्रधानपदावरील व्यक्तीच्या निवडीचा तपास करण्याचा न्यायालयाचा अधिकारसुद्धा इंदिरा गांधी यांनी घटना दुरुस्ती करून काढून घेतला. पंतप्रधान निवडीचा तपास फक्त संसदेने स्थापन केलेल्या समितीमार्फत करण्याची तरतूद करण्यात आली. आता ह्याच्यातलं महत्त्वाचं आहे का, पंतप्रधानपदी बसलेल्या व्यक्तीकडे बहुमत असतं, त्यामुळे समिती स्थापन करण्यामध्ये मर्जी कोणची चालणार तर पंतप्रधानांची. हे आपल्या लक्षात येतच. मग पंतप्रधानांच्या निवडीचा अभ्यास करण्याचा, संसदेने समिती स्थापन केल्याचा, हे सगळं किती खेळ, कागदोपत्री खेळ इंदिरा गांधींनी मांडला हे तुम्हाला लक्षात आलं असेल. संविधान दुरुस्त करण्याची गरज असल्याचे सांगत इंदिरा गांधी यांनी त्यांच्या मर्जीनुसार हे बदल केले. 42व्या घटना दुरुस्तीत तर लोकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणण्यात आली. त्यामुळे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांपेक्षा केंद्र सरकारला वरचढ समजण्यात आलं. या दुरुस्तीद्वारे न्यायपालिकेला शक्तिहीन करण्यात आलं.
राज्याचे पूर्ण अधिकार हे केंद्राकडे आले. संसदेने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाविरोधात न्यायालयात जाता येत नव्हतं. खासदार, आमदार अपात्रतेचे निर्णय केवळ राष्ट्रपतींना देण्यात आले. संसदेचा कार्यकाळ 5 वर्षांवरून 6 वर्षे करण्यात आला. या घटना दुरुस्तीला मिनी संविधान असं सुद्धा त्वेषानं, रागानं म्हटलं गेलं. त्यामुळे देशात आणखीन गदारोळ माजला आणि पुढच्याच निवडणुकीत जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं. त्या सरकारनं जे विचित्र बदल करण्यात आले होते ते रद्द केले. मित्रांनो, आज जे संविधान हातात घेऊन फिरतात त्यांनीच संविधानात किती छेडछाड केली आणि केलेली छेडछाड ही जनतेवर किती अन्यायकारक होती हे तुम्ही या व्हिडिओतून पाहिलं. म्हणून म्हणतो की जागरूक व्हा. तुम्हाला फसवणारे तुमच्या अवतीभोवती फिरतायत, त्यांच्यापासून सावध राहा. खरं काय ते शोधण्याचा प्रयत्न करा. इतिहासाची पानं चाळा, खरा इतिहास वाचा, तुम्हाला खूप वेगळं सत्य समजेल. आणि हो, हा इतिहास जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला कळेल की खरं मतदान कोणाला करायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.